वक्फ सुधारणा चर्चेत अडकल्या मोदी सरकारचे वक्फ सुधारणा विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे. हक्कांसाठी मुसलमान रस्त्यावर उतरतील, सपाच्या मुसलमान खासदाराचा लोकसभेत इशारा. लाडक्या बहिणीच्या कायम पाठीशी आहोत, बहिणींसोबत भावांनाही मदत करतोय, जनसन्मान यात्रेची सुरुवात करताना बोलले अजित पवार. मातोश्रीच्या बैठका आता गांधींच्या दारात, भाजपा नेता रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. मायदेशी परतताच स्वप्नील कुसाळेचं जंगी स्वागत. स्वप्नील कुसाळेचे Pune विमानतळावर स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे मायदेशी परतला. उद्धव ठाकरे दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी राहुल गांधींच्या दारी उद्धव ठाकरे घेणार सोनिया गांधी आणि इतर नेत्यांची भेट. विनेश फोगटचा कुस्तीमधून संन्यास, ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरल्यानंतर कुस्तीला अलविदा, समाज माध्यमावर पोस्ट लिहित दिली माहिती. पुरुष हॉकी संघाचा कांस्यपदक सामना, स्पेन विरोधात गुरुवारी कांस्यपदकासाठी सामना. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचा गुरुवारी शपथविधी, मोहम्मद युनुस घेणार पंतप्रधान पदाची शपथ. इतरत्र आश्रय मिळेपर्यंत हसीना शेख भारतातच. मुंबईकरांना मिळणार हक्काचं घर, म्हाडाच्या सुमारे 2000 घरांसाठी लॉटरी जाहीर. म्हाडाच्या घरांसाठी 9 ऑगस्टपासून करा अर्ज.